नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी कोळंबी बिर्याणी करून दाखवणार आहे. जसं काय मुलांना आपण हॉटेलमध्ये खातो असं वाटेल अशा प्रकारे मी ही कोळंबी बिर्याणी केलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, कोळंबी बिर्याणी करण्यासाठी आपण कोळंबी आधी स्वच्छ अशी धुवून त्याच्यामध्ये हे जे धागे दोरे असतात ना ते काढून घ्यायचे. धागा निघतो पण निघाला नाही तर असं कट करून काढून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आता आपल्याला ही मॅरिनेट करून ठेवायची आहे. आणि आपण त्याच्या त्यासाठी ना हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. बघा, हा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवला आहे. आता आपण ह्याला कोळंबीला मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, यामध्ये मी प्रथम हा एक चमचा मसाला घालून घेते. लाल तिखट मसाला आहे हा. एका लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो घालून घेऊया. चवीनुसार मीठ घेतलं आहे, ते घालून घेऊया. ही एक चमचा हळद घेतली आहे, ती घालून घेऊया. आणि आपण हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून ठेवूया. आलं लसूणची पेस्ट आपण हे शिजवतानाच घालायची. आता फक्त एवढं लावून मॅरिनेट करून ठेवलं तरी चालतं. हां, तोपर्यंत आता आपण हा बासमती तांदूळ शिजायला ठेवूया. आता हे मी मॅरिनेट करून आहे ना भात होईपर्यंत आहे ना हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार, जेणेकरून ते व्यवस्थित असं मॅरिनेट होतं. आता हे आपण भा भात करायला घेऊया. आता हे बघा, पाणी छान उकळलेलं. मी आता बारीक गॅस केला आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हा तांदूळ घालून घ्यायचा आहे. आणि मग आता गॅस फास्ट करून घ्यायचा. आता मी हा सगळा ह्यामध्ये तांदूळ घालून घेते. आता हे बघा, आपण हा तांदूळ घालून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे तमालपत्र, खडे मसाले आहेत ना, मी हे बघा चक्रफूल वगैरे तोडून घेतलं आहे. मोठी वेलची, छोटी वेलची, जिरं, दालचिनी, लवंग हे सर्व घेतलं. हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया. थोडी पुदिन्याची पानं घालून घ्यायची आणि व्यवस्थित भात ऐंशी टक्के शिजेपर्यंत शिजू द्यायचा. हे बघा, आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण कोलंबीला लावलं आहे ना, तर ह्यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते. कोलंबीला लावल्यामुळे भातामध्ये असं हे थोडंसं भाताला लागेल असं मीठ घालून घेते आणि व्यवस्थित भात असा शिजू देऊया. ऐंशी टक्के भात शिजला पाहिजे. हे बघा, हे बघा, हा आता आपला ऐंशी टक्के भात शिजत आला आहे आणि आपण बिर्याणी करताना तो पूर्ण शिजणार आहे. बघा, असा असा तुटला ना काय समाय समजायचा हा आपला ऐंशी टक्के भात शिजत आला. आता हा मी चाळणीमध्ये गाळून गाळून घेते. माझ्या फ्राईड राईसच्या हे रेसिपीमध्ये मी कसं गाळतात ते दाखवलेलं आहे, त्यामुळे आता मी हे नाही दाखवत आणि आता मी हे गाळून घेते. हे बघा, अशा प्रकारे हा भात आपण ना चाळणीमध्येच गाळायचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं पसरून, जेणेकरून तो भात व्यवस्थित सुटसुटीत होतो. नाहीतरी आपण तूप घातल्यामुळे भात हा सुटसुटीत होतो. आता आपण कोलंबी हे करायला घेऊया. हे बघा, हे मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये हा कांदा घालून घेते. हे मी दोन कांदे घेतले. हे बघा, ह्यामध्ये आता मी ही अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट घालून घेते. छान असं परतून घेऊया. थोडं परतून झालं तसं हे दोन टमाटर बारीक करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. टमाटर थोडा नरम होऊ द्यायचा, तोपर्यंत हे शिजू द्यायचं तेलामध्ये टमाटर. हे बघा, टमाटर नरम झाला का हा लाल तिखट मसाला मी दोन चमचे घेतला आहे तो घालून घेऊया. एक चमचा मी कोलंबीला लावून घेतलेला आणि हा गरम मसाला. हे व्यवस्थित आता आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, यामध्ये पुदिना थोडासा आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आहे ती पण घालून घेऊया. छान लागतं असं केलं तर. आणि थोडा वेळ शिजू देऊया अजून. हे बघा, छान असं आपला टोमॅटो वगैरे सगळं मेल्ट होत आलं आहे आणि व्यवस्थित शिजलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कोलंबी घालून शिजवायची आहे. तर हे बघा, ही कोलंबी आता मी व्यवस्थित परतवून घेते. आता यामध्ये ना हा मी दीड चमचा बिर्याणी मसाला आहे ना तो घालून घेते आणि ते पण घालून छान असं परतवून घेते. हे बघा, असे छान परतवून घेतल्याच्या नंतर आपण सात ते आठ मिनटं मंद गॅ गॅसवरती आपण ही कोलंबी शिजू द्यायची झाकण मारून. हे बघा, छान असं सात ते आठ मिनटात शिजलं गेलं. हे बघा, व्यवस्थित सात ते आठ मिनटंच लागतात. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बिर्याणीचा थर लावायला घेऊया.
आता आपण बिर्याणी करायला मी हे पॉट घेतलं आहे मातीचं, हे वापरलं गेलेलं आहे बऱ्याच वेळ, त्याच्यामुळे ह्याची प्रक्रिया मी कधीतरी पुन्हा सांगेन तुम्हाला. तर आता मी ह्यामध्ये पहिले कोलंबीचा थर घालून घेते. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, वापर करून झाल्यावर पण स्वच्छ धुवून ठेवायचं असतं. हे बघा, यामध्ये असं मी कोलंबीचा थर घालून घेते. मी दोन पॉटमध्ये करणार आहे, जेणेकरून एका एकाला ते द्यायला बरं पडतं आणि मुलांना पण वाटतं की चला आपण हॉटेलमधलंच काहीतरी खाल्लं आहे. त्यामुळे मी हे अशा प्रकारे थर लावून घेते. त्यानंतर ही बघा, ह्यावरती थोडीशी अशी कांद्याची पात घेतली. मला कांद्याची पात आवडते बिर्याणीमध्ये, म्हणून मी कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिना, थोडासा तळलेला कांदा, हे बघा थोडासा तळलेला कांदा घालून घ्यायचा आणि आपल्याला आता ह्यावरती भात घालून घ्यायचा आहे. हे बघा, यावरती आता मी हा भात घालून घेते. अगदी मुलांना हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखं फील येणार असं जर तुम्ही घरामध्ये मुलांना करून दिलं तर, अशा प्रकारे. आणि मी काय याचं पीठ वगैरे लावणार नाही, वरती झाकण ठेवूनच व्य व्यवस्थित असं वाफवून घेणार, जेणेकरून हा जो अर्धा कच्चा तांदूळ शिजलेला असतो तो पण व्यवस्थित शिजला जातो. हे बघा, अशा प्रकारे हे एक एक ते दोन माणसांपर्यंत होऊ शकतं किंवा एकटा माणूस पण खाऊ शकतो. आता हा मी भात लावून घेतलेला आहे. त्यावरती पुन्हा असा आपण हा कांदा तळलेला आहे तो घालून घ्यायचा. थोडीशी कांद्याची पात घालून घ्यायची, छान लागते हे, चव छान येते कांद्याच्या पातीने. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची, जेणेकरून तो हिंवसपणा असतो ना कोथिंबीर पुदिनामुळे हिंवसपणा राहत नाही. तसं आपण लिंबू लावलेलंच होतं. आता मी हे व्यवस्थित झाकण ठेवून आणि बाकी दुसरी हंडी पण मी आता ही घेतलेली आहे ती पण अशाच प्रकारे करून घेणार. हे बघा, आता हा मी गॅसवरती पत हे ठेवलं आहे, प्लेट ठेवली आहे माझी दरवेळेची असते ती. आता याला मी बारीक गॅस करून घेते, चांगलं तापलं गेलं आहे. आता मी ही हंडी यावर ठेवणार, त्यावर झाकण ठेवणार. असं साईडला पीठ पण लावतात, मी आता पीठ नाही लावणार आहे. आणि आपण हे व्यवस्थित ही धा झाकणी माझी राहते त्यासाठी मला हे वजन असं ठेवावं लागतं, त्यामुळे छान अशी बिर्याणी होते. आणि मंद गॅसवरच पाच ते सहा मिनटं मी व्यवस्थित असं ही बिर्याणी करून घेणार. अशी मी आता दुसऱ्या दुसरी पण हंडी तयार करून मग तव्यावर ठेवून देते. हे बघा, सात आठ मिनटं झालेली आहेत. आता आपण हे सर्व गरम झालेलं असं काढून घेऊया.
हे बघा, ही प्लेट पण छान अशी गरम झाली आहे. गॅस बंद करून घेते मी. छान आपला असा भात मोकळा मोकळा झाला आहे. हे बघा, छान अशी आपली ही बघा बिर्याणी तयार होते मंडळी. हे बघा, आपल्याला मुलांना आवडतील असं हे पदार्थ आपण केले ना काही मुलं आवडीने खातात. हे बघा, छान अशी आपली मोकळी मोकळी बिर्याणी तयार झालेली आहे. हे बघा, नक्की करून पहा. एकदम सोप्या पद्धती घरगुती सामानामध्येच मी ही बिर्याणी केलेली आहे. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास कोळंबी बिर्याणी करून दाखवलेली आहे. अशाच छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.